वळूया पुढल्या बातमीकडे. टीकेचे उत्तर म्हणजे तोडफोड. मनसैनिकांनी फोडली मिटकरींची गाडी, कारण मिटकरींनी केली होती राज यांच्यावरती टीका. राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी यांनी राज यांच्यावरती टीका केली होती आणि या टीकेचा राग मनात ठेवून मनसैनिकांनी अमोल मिटकरी यांची गाडी फोडल्याची घटना घडली आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. वर्षा, आपण पाहतोय अमोल मिटकरींची गाडी फोडण्यात आली आहे. नेमकं या सगळ्या पाठीमागचं कारण काय समोर येतंय, या संदर्भातली अधिक आपल्याकडे काय माहिती आहे?
प्रशांत, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांच्या विरोधात मनसे आक्रमक झाल्याचा आज पाहायला मिळालंय.
जी
अमोल मिटकरी यांची गाडी मनसे कार्यकर्त्यांनी फोडलेली आहे. दरम्यान अमोल मिटकरींनी राज ठाकरे यांच्यावर टीका केल्यानं मनसैनिक आक्रमक झाले आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा उल्लेख सुपारीवाद असा करणारे अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड आज करण्यात आली आहे.
जी
हा प्रकार अकोल्यातील सर्किट हाऊसमध्ये घडलाय. राज ठाकरे यांच्या विषयीच्या टिप्पणीमुळे संतप्त झालेल्या मनसैनिकांनी अमोल मिटकरी यांच्यावर हल्ला करण्याचा देखील प्रयत्न केला, मात्र हा प्रयत्न यशस्वी झाला नाही.
जी
मनसे कार्यकर्त्यांच्या हल्ल्यात अमोल मिटकरी यांच्या गाडीच्या काचा देखील फुटल्या आहे. अमोल मिटकरी हे सध्या तक्रार दाखल करायला पोलीस स्टेशनला दाखल झाले आहे. या घटनेनंतर मनसे आणि अजित पवार गटातील संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. प्रशांत
या संदर्भात कोणाला काही अटक झाल्याची, कोणावर कारवाई झाल्याची काही माहिती मिळते?
प्रशांत अद्याप तरी अटक कोणत्याही कार्यकर्त्याला झालेली नाही आहे.
जी जी धन्यवाद वर्षा आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.